वसई विरार शहर महापालिकेची निवडणूक होत आहे आणि आता आज रविवार आहे, अकरा तारीख, म्हणजे चारच दिवस निवडणुकीला बाकी आहेत. मी साधारण तेवीस, चोवीस आणि सव्वीस हे तीन प्रभाग बघतोय, म्हणजे नवघर माणिकपूरचे प्रभाग बघतोय. एकंदरीत नामनिर्देशन पत्र दाखल केल्यावर चिन्हाचं वाटप झाल्यानंतर आमची सर्व उमेदवार, सर्व आमचे या परिसरातील आजी माजी पदाधिकारी एक चांगल्या प्रकारे प्रचार चालू आहे आणि नागरिकांचाही चांगला प्रतिसाद आम्हाला आहे. आम्ही महापालिका असताना जी कामं केली ती लोकांपर्यंत पोचवत आहोत. महत्त्वाचं म्हणजे पाणी प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील, गटाराचे प्रश्न असतील, उद्यानांचा विकास असेल, तलावांचा विकास असेल, स्मशानभूमीचा विकास असेल, महिला बालकल्याणच्या योजना ज्या आहेत ज्या प्रभावीपणे महापालिकेने राबवलेल्या आहेत. नंतर अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी एक मोठी अभ्यासिका नवघर माणिकपूरच्या अंबाडी रोड येथे चारशे विद्यार्थ्यांची सोय असलेली अभ्यासिका चालू आहे. त्याच्यातून U P S C, M P S C, medical, engineering, management आणि ज्या काही तत्सम परीक्षा असतात सी ई टी किंवा अशा सगळ्यांचे संदर्भ ग्रंथ तिकडे आहेत आणि विद्यार्थी त्याचा चांगल्या प्रकारे लाभ घेत आहेत. याच्यातून उच्च शिक्षित विद्यार्थी देखील तयार झालेले आहेत. हे आम्ही केलेल्या कामाची पावती आहे.
मागील साडे
बघा, अठ्ठावीस जून दोन हजार वीस रोजी महापालिकेची मुदत संपलेली आहे. आज आहे दोन हजार सव्वीस, म्हणजे साधारण साडेपाच वर्ष प्रशासकीय राजवट चालू आहे. प्रशासकीय राजवटीत काही लोकांची अत्यावश्यक कामं असली तर आम्ही प्रशासकांना भेटत असू, परंतु त्यावेळेला बजेटमध्ये प्रोव्हिजन नाही, हे नाही, ते नाही, असं करून बरीचशी कामं त्यांनी रखडवलेली आहेत. आता प्रशासक हा डायरेक्ट राज्य शासनाच्या अंडर असतो. आणि झाले आता नवीन आमदारांना येऊन गेली अनेक वर्ष गणपतीच्या पूर्वी आम्ही खड्डे बुजवत असत आमची सत्ता असताना. गेल्या वर्षी गणपती गेले, नवरात्र गेले, दिवाळी गेली आणि ख्रिसमस पण गेला, अजून ठिकाणी खड्डे बुजलेले नाहीत. आणि आम्ही त्या प्रश्नाचा खड्डे बुजवण्याचा नारळ कधीही फोडला नाही. इथे खड्डे बुजवण्याचे देखील नारळ फोडले गेले आणि रील बनवले गेले. आम्ही असं करतो तसं करतो, पण प्रत्यक्षात लोकांना कळलं आहे. जे आम्ही एम एम आर डीकडून कामं मंजूर केलेली होती, सात फ्लायओव्हर, सात हायवेकडून येणारे रस्ते, चार आर ओ बी, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मंजुरीची पत्रावर सह्या केलेल्या आहेत. आमच्या तिन्ही आमदार लोकनेते हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर आणि राजेश पाटील यांच्या समक्ष ती मंजूर झाली, पण तेरा महिन्यात त्यांची टेंडर प्रक्रिया देखील निघालेली नाही. बघा, आम्ही जेवढ्या सीट लढवतोय तेवढ्या सगळ्याच्या सगळ्या जिंकून आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सगळीकडेच विरार, नालासोपारा, नवघर माणिकपूर, वसई असेल, पूर्वपट्टी असेल, पेल्हारपासून नायगावपर्यंतची जी, अशा सगळीकडे प्रचाराचं रान उठवलेलं आहे. मला निश्चित वाटतं की आमची बॉडी येणार आणि महापौर बहुजन विकास आघाडीचा.
चिन्हांचा
मशीन सील करायचे असतात तेव्हा प्रत्येक उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधीला बोलावलं जातं. तेव्हा आमच्या प्रतिनिधींच्या निदर्शनास असं आलं की तिथे धनुष्यबाण आणि कमळ आणि घड्याळ ही चिन्ह ठळकपणे होती, परंतु मशाल असेल, आमची शिटी असेल आणि इतर जी चिन्ह होती ती अस्पष्ट होती, म्हणजे जेणेकरून काळोखात वगैरे मतदारांना दिसू नये अशा प्रकारे होती. तर हे निवडणूक आयोगाच्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे आणि निवडणूक आयोगाला आम्ही पत्र लिहून ते आमच्या प्रतिनिधींनी कळवलं देखील आहे.
काय आले?
नाही, अजून काही सुधारणा झाल्या नाही, कारण इकडचे आरोप बोलायचे हे इलेक्शन कमिशनकडून चिन्ह आलेलं आहे. आमचे चिन्ह तर पूर्वी आमची निशाणी शिटी चांगली होती, आता छोटी केलेली आहे, अशी दुसरी अलग प्रकारची केलेली आहे. मतदारांना, या वसई विरार शहरातील सगळ्या मतदारांना विनंती आहे की गेली अनेक वर्ष आम्ही काम क कर करीत आलेलो आहोत आणि करत आहोत. जे सध्याचे उमेदवार आहेत त्यांच्याकडे केलेल्या कामाचं काही हे नाही, अनुभव नाही किंवा पोचपावती पण नाही. तर सगळ्या मतदारांना विनंती आहे की आम्ही केलेल्या कामाच्या जोरावर आणि भविष्यात करणार असलेल्या कामाच्या जोरावर बहुजन विकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना शिटी या निशाणीचं बटन दाबून सगळ्यांना विजयी करा. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आता एका मतदाराला चार मतं आहेत, त्यामुळे ती चार मतं देताना एक, दोन, तीन, चार याप्रमाणे शिटीवरचं बटन दाबून आणि चौथी शिटी दाबल्यानंतर बीप असा आवाज येईल, त्यावेळेला तुमचं मत पूर्ण होणार आहे. तर त्या दृष्टीने सगळ्यांनीच मतदारांना पुन्हा पुन्हा विनंती करतो की आमच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करा आणि वसई विरार शहर महापालिकेवर बहुजन विकास आघाडीचा महापौर बसवा ही विनंती आहे.